तर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle आहे माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा डेली vlog आहे. आज आमच्या बाळांचे बारसं व बड्डे आहे, तर पहिला बड्डे आहे, तर त्यानिमित्त आजचा vlog आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. vlog कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे बारसं असेल तर अशा प्रकारे ज्वारीचा हुरडा, हरभरे व शेंगदाणे मीठ टाकून उकडले जातात, यालाच घुगरे असे म्हणतात. तर बारसे नाव जेव्हा जेव्हा बाळांचं ठेवतो त्यानंतर ह्या घुगऱ्या वाटायच्या असतात. ए भैया साऊ, ए साऊ, ए ए भैयू, ए ए हिरो नाही बघत. ए बाळा
पाळणा किती भाग्याचा पहिलाच पाळणा, करी वंश दीपकाचा सोहळा, करी वंश दीपकाचा सोहळा. आली खुशीत बाळाची आत्या, आली खुशीत बाळाची आत्या, करी अंगठी लाकीट पत्त्या, करी अंगठी लाकीट पत्त्या. हसू नका कोणी, रुसू नका कोणी, द्या पेढा मानाचा पहिला. किती भाग्याचा पहिलाच पाळणा, करी वंश दीपकाचा सोहळा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. आली सजून बाळाची मावशी, बाई भारीच दिसते ती हौशी. सरीवाळे तोडे, सरीवाळे तोडे, बाजू बांधील रंगीत खेळणा. किती भाग्याचा पहिलाच पाळणा, करी वंश दीपकाचा सोहळा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. आला हसत बा, आला हसत बाळाचा मामा, किती नाजूक दिसतो हाताना. नंदा घरचा असे, नंदा घरचा असे, सोन माझा दिसे, नंदा घरचा असे, कान माझा दिसे, गुण्या गोविंद श्रीकृष्ण सावळा. किती भाग्याचा पहिलाच पाळणा, करी वंश.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, गाली तीळ लावून बाळा काजळ घाला डोळा, गाली तीळ लावून बाळा काजळ घाला डोळा, तुमची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा, तुमची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. ढोलर बाजे घुमुद्यात रे घुमुद्यात चौघडे, शिवनेरीच्या सजनेवर भगवाचे झेंडे फडफडे.
देवकीचे श्री कृष्ण जो बाळा जो जो रे. गुणाबाईचे नामदेव अनुसयेचे दत्तात्रय, गुणाबाईचे नामदेव अनुसयेचे दत्तात्रय, रेणुकेचे परशुराम जो बाळा जो जो रे, रेणुकेचे परशुराम जो बाळा जो जो रे. राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण, राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण, अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे. नाव घेते आज आहे दीदीच्या बाळांचे बारसे.
काय पत्ता? माणिक मोती. कोणाचे? अजयरावांचे. काय? अजयरावांचे. काय पत्ता? माणिक मोती. कोणाचे? अजयरावांचे. सासर आणि माहेरचे गुण अजयरावांचे नाव घेते या प्रकारे. लिंबू आरसा वैभवरावांचं नाव घेते आज आहे बाळाचे बारसं. माणिक मोती. कोणाचं? अजयरावांचं. काय पत्ता? माणिक मोती.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
स्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी निकम परिवारातील दोन चिमुकले आपला नामकरण सोहळा सुद्धा त्याच मुहूर्तावर आज आयोजित केलेला आहे. आणि निकम परिवारावर मनापासून प्रेम करणारी मंडळी, अर्थात त्यांचे कुटुंबातील सदस्य, त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि त्यांच्या उद्योजक जगतातील ग्राहक मंडळी, आपण सर्वजण या ठिकाणी या मुलांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहात. अर्थात हेच आपलं निकम परिवारावर असणारं प्रेम आहे. मंडळी, खऱ्या अर्थानं शिवनेरी किल्ला असेल किंवा छत्रपतीचे वंशज आपण जर पाहिलं तर तुळापूर या ठिकाणी सुद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्श संत ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये ज्यांची संजीवन समाधी आहे आणि देहूमध्ये होऊन गेलेले, जगाला ज्ञान दिलेले जगद्गुरु म्हणून आपण ज्यांचा उल्लेख करतो ते संत तुकाराम महाराज. अर्थात या ऐतिहासिक युगपुरुषांचा आणि या संत मंडळीचा या मुलांच्या पाठीशी आशीर्वाद तर असणारच आहे. परंतु मंडळी, दौंड तालुक्यातील मौजे राहू या गावातून एक ध्येयवेडा तरुण या पुण्याच्या दिशेने येतो आणि त्यांना निकम परिवारातील सुकन्या धनश्री यांच्याशी त्यांचा शुभ विवाह होतो. अर्थात निकम परिवार हा चोपडज, मौजे चोपडज, तालुका बारामती, दोन्हीही पुणे जिल्ह्यातीलच कुटुंब. मुलांच्या आईचं नाव जर बघितलं तर धनश्री, बघा नावामध्ये धन लपलेलं आहे. आणि मुलांच्या वडिलांचं नाव पाहिलं तर राहणार नाही अशा प्रकारचं नाव ज्यांच्या आईचं आहे धनश्री आणि अजय यांच्या पोटी जन्मलेले हे सुपुत्र, त्यांचं सुद्धा आज या ठिकाणी नामकरण केलेलं आहे. एकाचं नामकरण केलेलं आहे श्रीराज आणि दुसऱ्याचं नामकरण केलेलं आहे आदिराज. बघा दोघांच्या नावामध्ये राज आहे, म्हणजेच खऱ्या अर्थानं यांचं नाव ठेवण्यापासून यांची कशा पद्धतीनं जडणघडण सुरू आहे हेच याच्यातून आपल्या दृष्टीपथात येतं. मंडळी, या ठिकाणी या मुलांची हळूहळू पाळण्यातून पावलं कधी बाजूला पडली आणि आपल्या फ्लोअरच्या फरशीवरून रांगता रांगता कशा पद्धतीनं चालायला लागले हा जर इतिहास बघितला तर त्या आईला आणि वडिलांना, नातेवाईकांना, आजी आजोबांना हा मनोरंजक असतो. आणि म्हणूनच आजकाल मुलांच्या प्रत्येक महिन्याला केक कापायची एक फॅशन आलेली आहे. आणि त्यांनी कधी पहिलं चॉकलेट खाल्लं, त्यानं कधी पहिलं पाऊल उचललं, त्यानं कधी पहिला शब्द बोलला, अगदी याचं सुद्धा दैनंदिनी प्रमाणे टाचन केलं जातं. आणि हेच जर त्या मुलाने नंतर वाचलं तर त्याला त्याच्यातून एक स्फूर्ती मिळते आणि आपल्या इतिहासावर नजर टाकताना भविष्याचा वेध घेण्याची एक शक्ती त्या मुलांना मिळते आणि हाच दृष्टिकोन याच्यामध्ये लपलेला असावा असं मला वाटतं. मंडळी, या जगताप परिवारातील अजय आणि धनश्री यांच्या या दोन्ही चिमुरड्यांना शुभाशीर्वाद देताना आपण लहान म्हणून त्यांना दीर्घायुष्य आणि आयुरारोग्य निश्चितपणे आरोग्य असावं आणि त्यांनी आपल्या आयुष्यातील शतक पूर्ण करावं अशाच आपल्या सरकार सर्वांच्या. परंतु मंडळी, खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर धनश्री आणि अजय यांची ही जबाबदारी आहे, करायचं ही त्यांची जबाबदारी आहे, हे त्यांच्या पुढे आव्हान आहे आणि आजोबांना ते पाहण्यामध्येच खरं कौतुक. छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी ही पुण्यभूमी, पुण्यनगरी आणि म्हणूनच या ठिकाणी आज म्हणूनच आवर्जून उलटावीशी वाटतात. मंडळी, या ठिकाणी चाल असेल या सर्वांचा परामर्श घेताना या मुलांना शुभेच्छा देताना मी एवढाच म्हणेल की आदिराज मॉर्निंग ग्रुप, दिघीकर विकास प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीनं आपला सुयश चिंतितो आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासह आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद, गर्जा जय जय महाराष्ट्र माझा.
तो जावय, तुला जायचंय. ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या. नाही तुला, तू नाही उभा राहत बाबू.
थांब ग, करू दे ना अनबॉक्सिंग.
लाईट वाला हा काय लाईट त्याची काय बघ की त्याचं बटन. अयो.
बघ कसं बघते.
रिॲक्शन दे ना त्यांची. थांबा, खाला नाही का आता?
त्याला मागे शकतो घातलं होतं.
अजून एक हातात आहे, एकच का?
हे घे हे घे हे घे. ओके.
ती खायला दिल्यात बरं मास तुम्हाला.
मला काय ते झालं पण. हॅलो हॅलो हॅलो, बॅटरी उतरली, ठेवून द्या.
दोन बारकी पोरं.
चप्पी घ्या.
माऊलीचं काय वेगळंच गाणं.
माऊलीला काय पाहिजे?
हे आवरा, चला पसारा लावा एका साईडला, चला झोपा.
ह्याला दे बरं.
हा
टाकायला.
हा बोल की. हा भैया मामा लासलेला
ए माऊली, काय झालं आता पाणी? ए बाबडिया,
माऊली दाजी कुठं? ओ माऊली दाजी मी करते तर.
हे दादा, विराट टाक रे तिकडे किचनच्या बाहेर.